जय जय रघुवीर समर्थ. नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखी नाम उच्चारिता कष्ट नाही. महाघोर संसार शत्रू जिणावा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचं जे आपण चिंतन करत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 72 याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थ गेल्या काही सत्रांमधून प्रभाते मनी रामचिंतित जावा हा आपल्या मनाला सदुपदेश करत आहेत. ही मानवी मनाची दृढता, भगवत स्मरणामध्ये आपलं जीवन व्यतीत करण्याचा हा दृढ निश्चय, हीच एक प्रकारे मनुष्याच्या जीवनाची प्रभात आहे. आणि हा अभ्यास नित्यदिनी आपण पहाटेच्या मंगल समयी करावा या दृष्टीने समर्थ आपल्याला आर्जव करत आहेत.
गेल्या श्लोकामध्ये भगवंताच्या नामाचं महत्त्व सांगताना समर्थ माऊलींनी आपल्याला सांगितलं की जयाचेनी नामे महादोष जाती, जयाचेनी नामे गती पाविजेती, जयाचेनी नामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. भगवंताचं नाम हे एक असं अद्भुत रसायन आहे की ज्याने आपले दोष नाही महादोष विसर्जित होतात. या भगवत पंथावरती आपल्याला गती प्राप्त होते. मनुष्य आयुष्यभर भगवत स्मरणामध्ये जर राहिला तर त्याच्यासाठी सद्गती ही निश्चितच आहे. आणि या नामस्मरणाच्या आधाराने पुण्याचा विलक्षण ठेवा मनुष्य जीवनामध्ये त्याला प्राप्त होतो. असं हे सगळं काही देणारं एकमेव जर या कलियुगामध्ये साधन असेल तर ते भगवंताच्या नामस्मरणाचं आहे. असं हे नाम, त्यासाठी काय किंमत मोजावी लागते हो? खरोखर हा एक चिंतनीयच प्रश्न आहे ना. बघा, आपण अमृताची व्याख्या जी स्वर्गामध्ये आहे ती ऐकून आहोत, माहीत नाही ती कशी प्राप्त होते, कधी प्राप्त होते, पण एक निश्चित आहे की ते अत्यंत मिळायला दुर्लभ आहे. आमच्या हनुमंताने संजीवनी बुटी लक्ष्मणासाठी आणली. द्रोणागिरी पर्वताला उचलून त्याने या संजीवनी बुटीच्या आधाराने लक्ष्मणाचा प्राण वाचवला. परंतु या पृथ्वीतलावरती आम्हाला ही संजीवनी मिळवायची म्हटलं तर केवढे परिश्रम असतील, केवढी किंमत मोजावी लागेल त्यासाठी. पण हे नामस्मरण ज्याच्या आधाराने समर्थ म्हणतात महादोष जातात, ज्याच्या आधाराने सद्गती प्राप्त होते, ज्याच्या आधाराने पुण्याचा ठेवा प्राप्त होतो, हे नाम मात्र मिळवण्यासाठी काहीही करावं लागत नाही, काहीही. माऊली हरिपाठामध्ये 8व्या अभंगात म्हणते ना, ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. आपण हे चरण ऐकल्यानंतर खरं तर आनंदित होतो की नामस्मरणा इतकं सुलभ, सहज असं दुसरं कुठलंही साधन नाही. परंतु माऊली लगेचच म्हणते की ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, तरी पण ते दुर्लभ झालेलं आहे, कारण लोकांना त्याचं महत्त्व कळू शकलं नाही. सज्जनो, या नामस्मरणासाठी खरं तर कुठल्याही प्रकारची आम्हाला किंमत भरावीच लागत नाही. समर्थ त्यामुळे आजच्या श्लोकामध्ये या नामस्मरणाचं महत्त्व समजावून सांगताना आमच्यासारख्या सामान्य जीवांना एक प्रश्न विचारतात की न वेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही.
हा नामस्मरणाचं महत्त्व सांगताना लिहिलेला जो श्लोक आहे ना, त्याचे अनेकदा लोक चुकीचे अर्थ काढतात बरा. न वेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, याचा एक अर्थ कदाचित जो चुकीचा लोक काढतात तो असा आहे की ज्याला ग्रंथामधला अर्थ कळत नाही, अशा पद्धतीचा कुठला तरी जीव, अशा पद्धतीचा चुकीचा अर्थ आपण कदाचित आपल्या स्मरणामध्ये आणू शकतो. परंतु समर्थांना काय सांगायचंय की नामस्मरण करण्यासाठी न वेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही. अर्थ म्हणजे पैसा, ग्रंथीचे म्हणजे स्वतःचा, स्वतः अर्जित केलेला कष्टाचा पैसा नामस्मरणासाठी खर्च करावा लागत नाही. न वेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही. आणि मुखी नाम उच्चारिता कष्ट नाही. नामस्मरण उच्चारण करण्यासाठी कष्ट काही लागतात का हो? बस जिथं आहात तिथं राम कृष्ण हरी, श्रीराम जय राम जय जय राम, सीताराम सीताराम, तुम्हाला जे आवडतंय राधा राधा राधा, कुठलंही नामस्मरण करा. ते नाम उच्चारण करण्यासाठी कष्ट काय लागतात? काहीच कष्ट नाहीये. अत्यंत सुलभ साध्य असं हे नामस्मरण आहे. कुठल्याही प्रकारचा खर्च न करता प्राप्त होणारं अशी ही संजीवनी बुटी आहे. स्वर्गातल्या अमृतापेक्षा देखील श्रेष्ठ आहे. या अशा नामस्मरणाच्या आधाराने महादोष जातात, सद्गती प्राप्त होते, सर्व काही या नामस्मरणाच्या आधाराने घडून येतं. माझे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकरांचा एक फार प्रसिद्ध अभंग आहे, ज्यामध्ये नामस्मरणाचं महत्त्व सांगताना श्री महाराज म्हणतात, श्रीराम बोला श्रीराम बोला श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. उठता बसता कार्य करिता, वदनी राम नाम घेता, खर्च लागतो काय, खर्च लागतो काय, खर्च लागतो काय, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. चोर ही लुटतील सर्व काही, नामस्मरणे हृदयी राही. चोर ही लुटतील सर्व काही, नामस्मरणे हृदयी राही. नाही भय धोका, नाही भय धोका, नाही भय धोका, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. ब्रह्मचैतन्य सांगती लोका, ब्रह्मचैतन्य सांगती लोका, घालवू नका जन्म फुका, घालवू नका जन्म फुका, पुन्हा नाही मौका, पुन्हा नाही मौका, पुन्हा नाही मोका, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. खरोखर संत या रामनामाचं आम्हाला किती सुलभतेने आपल्या जीवनात अंगीकार करण्यासाठी मार्दवतेने हा जणू काही आर्जव करतायत नाही. श्रीराम बोला, श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा. खरोखर हे राम नाम इतकं सहज आहे, सुलभ आहे, ज्याच्यासाठी कुठलाही नवा रुपया खर्च करावा लागत नाही. उठता बसता कार्य करता वदनी राम नाम घेता खर्च लागतो काय? काही खर्च लागत नाही. म्हणून माझे समर्थ म्हणतात, न वेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही. आम्हाला कधीच यासाठी कुठल्याही प्रकारचा पैसा खर्च करावा लागत नाही. दुसरी गोष्ट, मुखी नाम उच्चारिता कष्ट नाही. बघा, एखाद्या गोष्टीचं जर आपण संग्रह केला तर त्याला सगळ्यात मोठी भीती काय असते? चोरही लुटतील सर्व काही. तुम्ही पैसा जमवा, त्याचा संचय करा, कष्टप्रद आहे. एकतर मिळवणं अवघड, संचय करणं अवघड, चोरांपासून त्याचं रक्षण करणं आलं. किती पद्धतीने या धनाला आपल्याला सांभाळावं लागतं. परंतु नामस्मरण रूपी हे रत्न, हे धन असं आहे की सगळं काही तुमच्याकडून लुटलं जाईल, पण तुम्ही घेतलेलं नाम मात्र तुमच्याबरोबरच राहणार आहे. कारण नामस्मरणे हृदयी राही, ते तुमच्या हृदयामध्येच त्याचे संस्कार घेऊन जगणार आहे. त्यामुळे या नाम घेणाऱ्या माणसाला कुठलेही कष्ट नाहीत. या नामस्मरणाला उच्चारण करताना मनुष्याला स्वाभाविकपणे आनंदच होतो बघा. म्हणून ब्रह्मचैतन्य म्हणतात की ब्रह्मचैतन्य सांगती लोका, घालवू नका जन्म फुका. अरे नका घालवू जन्म फुका, नका घालू, नका घालू, पुन्हा नाही मौका. आणि हे अगदी खरं आहे की हाच जन्म, आज जर तुम्हाला नामस्मरणाचं महत्त्व कळालं, आज जर तुम्हाला त्या रामाचं नाम घ्यावंसं वाटलं, तर तुम्ही खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाचं सोनं करत आहात. अन्यथा हा जन्म तुम्ही वाया घालवताय आणि म्हणाल की आता पुढच्या जन्मी घ्याल, तर हा मौका तुम्हाला परत मिळणार नाही. Once in a lifetime opportunity आहे रामनामासाठी जीवन जगणं.
सज्जनो, मला हे कळत नाही, मला तुम्ही समजावून सांगा. आमच्या माता भगिनींना जर कोणी सांगितलं की इथून 50 किलोमीटर अंतरावरती एका साडीवरती दुसरी साडी मोफत मिळतीये, तर ते आपल्या नवऱ्याच्या मागं लागून जातील, अहो तिथं साड्या खूप स्वस्त मिळत आहेत, एकावर एक फ्री आहे, तुम्ही मला घेऊन चला तिथं, काहीही करून माझे पैसे वाचवा, मला 2 साड्या मिळतील. पुरुष मंडळी देखील त्यांच्या त्यांच्या आवडीनुसार जिथं काही त्यांची आवडीची वस्तू स्वस्त मिळेल त्यासाठी धडपडत तिथं जातात. म्हणजे मनुष्य हा आपला पैशाच्या बाबतीमध्ये अत्यंत सावधान असतो, तत्पर असतो. कमीत कमी पैसे खर्च करून जास्तीत जास्त सुख कसं उपभोगायचं हे त्याला चांगलं कळतं. मग इथंच त्याची मती कुठं जाते की जे फुकट नाम आहे, जे घेतल्याने तुमचं या जन्मातही कल्याण आहे आणि जन्मानंतर देखील कल्याण आहे, आणि ते घेताना कष्ट नाहीत, निवांत बसून कुठलंही आसन सिद्ध करायची गरज नाही, कुठली उपाधी ठेवायची गरज नाही, केवळ जसं असाल तसं राम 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 म्हणत राहायचंय. माझे गोस्वामी तुलसीदास तर म्हणतात, भाय कुभाय अनक आलसहू, नाम जपत मंगल दिसी दसहू. भावाने घ्या, कुभावाने घ्या, आळसाने घ्या, कसंही घ्या, पण तुम्ही नाम घ्या. फुकट आहे, अरे लुटा मला, लुटा मला, श्री महाराज म्हणतात. आणि तरी देखील आम्ही ते जीवनाला कल्याण करणारं नाम का बरं घेत नाही हो? मला कळत नाहीये. It's very hard for me to understand why. मला असं वाटतं की याचं एक कारण असेल की नामाने माझं कल्याण होतं यावरतीच माझा विश्वास नाहीये. सज्जनो, ही गोष्ट कशी आहे माहिती का? मी तुम्हाला एक विनोद सांगतो. एकदा एक मनुष्य स्विमिंग पूलच्या भोवती घिरट्या घालत होता. बऱ्याच वेळ तो नुसता चालत होता. तेव्हा एका माणसाने त्याला विचारलं, अहो तुम्ही पोहायला का उतरत नाही? तो म्हणाला, माझा पण असा आहे की जोपर्यंत मला चांगलं पोहता येत नाही तोपर्यंत मी पाण्यात उतरणार नाही. आता ह्या विधानाला आपण हसण्याच्या पलीकडे काय स्थान देणार? नामस्मरणाचं देखील असंच आहे सज्जनो. लोक म्हणतात मी नाम तेव्हाच घेईन जेव्हा मला नामाचे काही अनुभव येतील. नामाचे अनुभव तर नाम घेऊनच येणार ना. तुम्ही जितकं नामामध्ये बुडाल, जितकं नामामध्ये बुडाल, तितकं तितकं तुम्हाला नामाचं अस्तित्व, नामाचं मांगल्य, नामाची प्रासादिकता, नाम तुमच्या जीवनाला किती पद्धतीने सांभाळतंय, या सगळ्या गोष्टींचे अनुभव येतील बघा. आणि तेही असं अत्यंत फुकट असलेलं, कष्टप्रद नसलेलं असं हे भगवंताचं नाम, जे सर्व दृष्टीने तुमचं लौकिक आणि पारलौकिक या दोन्हीही गोष्टींना सांभाळणार आहे.
गोस्वामी तुलसीदास म्हणतात, नाम दीप जिह देहरी धरू दी जिह देहरी द्वार, तुलसी भीतर बाहेर हूं जो चाहसी उजियार. हे नाम ज्याने जिभेवरती ठेवलं त्याचं लौकिक आणि पारलौकिक, जसं उंबरठ्यावरचा दिवा दोन्हीकडे प्रकाश टाकतो त्याप्रमाणे जीवनामधल्या सगळ्या गोष्टींचं मंगल करणारं आहे भगवंताचं नाम. माझ्याकडे मागच्या आठवड्यात एक मनुष्य आला आणि आपली पत्रिका घेऊन आला. आता मला तर त्यातलं काही कळत नाही. मला म्हणाला, मला या या ग्रहांची आता पीडा चालू आहे, आपण जरा विचार करून सांगा की मी आता काय करू नेमकं. मी म्हटलं, बाबा मला ह्याच्यातलं काही कळत नाही, माझी तशी गती देखील नाही, पण मी माझ्या गुरुच्या आज्ञेने तुला एवढं सांगतो की सगळ्या ग्रहस्थिती देखील शुद्ध करणाऱ्या, तुझ्यासाठी योग्य करणाऱ्या जर कुठल्या मंत्रामध्ये ताकद असेल तर ती रामनामामध्ये आहे. तुम्ही मनापासून नाम घ्या. अहो ग्रहांची काय बिशाद आहे तुम्हाला त्रास देण्याची. महाकाळ विक्राळ तोही तरारी. प्रत्यक्ष काळाचा काळ देखील या नामाला घाबरतो. अशा या नामाला तुम्ही का बरं मुखाशी धारण करत नाही? का बरं त्याचा अनुभव घेत नाही? का बरं त्याने आपल्या जीवनाचं कल्याण साधून घेत नाही? माझे समर्थ म्हणतात, महाघोर संसार शत्रू जिणावा. हा संसार अत्यंत महाघोर आहे, जिंकण्यासाठी दुर्गम आहे. फार कमी लोकांना या संसाराला जिंकता येतं. संसार याचा अर्थ हा जो आम्हाला जन्म प्राप्त झालेला आहे, या जन्माच्या आधाराने जे आम्हाला अनंत कष्ट करावे लागत आहेत, पैसा कमवावा लागतोय, प्रपंच चालवावा लागतोय, हे सगळं कष्ट आहेत आमचे. आणि हे सगळे आम्ही आमच्या संचिताच्या आधाराने घेऊन या जन्मामध्ये आलेलो आहे. तुम्हाला नाही का वाटत खरोखर की आता बस देवा, अरे किती काळ या रहाट गाडग्याला जुंपायचं, आता एकदाच कायमचा विश्राम देऊन टाक ना बाबा. तो विश्राम कसा असावा की पुनरपी जन्मा येणे नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा पुनरपी संसारा येणे नाही. आता पुन्हा यायचं नाही, या संसारामध्ये पुन्हा पडायचं नाही, पुन्हा हे कष्ट नकोयत मला. हे सगळं प्राप्त करण्याचं साधन आहे भगवंताचं नाम. हा महाघोर संसार तुम्ही नामाव्यतिरिक्त कुठलंही साधन करून बघा, तो तुम्हाला कशाही पद्धतीने फसवणार. प्रभू रामचंद्रांनी धर्मरथाच्या शेवटी बिभीषणाला हेच सांगितलंय, महाघोर संसार रिपू जीत सकई को वीर. असा कोण वीर आहे जो या महाघोर संसाराला जिंकू शकेल? असं कोणीच नाही.
आणि त्यामुळं रामाने बिभीषणाला जो हा धर्मरथ सांगितला ना सज्जनो, धर्मरथ म्हणजे नामाच्या मार्गावरती चालणं. कारण नामाच्या मार्गावरती नामी आपल्या बरोबर आहे, अर्थात प्रभू रामचंद्र आहे. आणि जिथं राम आहे तिथंच रामो विग्रहवान धर्मः. राम म्हणजे प्रत्यक्ष धर्म आहे, म्हणजे नामावरती तुम्ही आहात म्हणजे प्रत्यक्ष धर्मरथावरती आरूढ आहात. आणि अशा धर्मरथावरती जो आरूढ असतो तोच या महाघोर संसार रिपू जीती सकय को वीर, तोच या महाघोर अशा संसाराला जिंकू शकतो. अन्य कुठल्याही उपायाने तुम्ही या संसाराला जिंकू शकत नाही. मग यासाठी काय करावं? अभ्यासाला लागावं. कुठला अभ्यास? प्रभाते मनी राम चिंतित जावा. जाग येता सकाळी मुखामध्ये भगवंताचं गोड नाम यावं आणि त्या नामाच्या आधाराने आपण या जीवनाच्या प्रभात समयी एका उत्तम मार्गावरती चालण्याचा निश्चय करावा, चालू लागावं, त्याचं अनुसंधान करावं, त्याचं चिंतन करावं. आणि अशा चिंतनाने, अशा अभ्यासाने आपण आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावं. आणि बघा तुम्ही सज्जनो, मी अनुभवाने सांगतो, तुम्ही थोडंसं नाम घ्या, थोडंसं, फार अट्टहास नाही, खूप भल्या पहाटे उठावा असा आग्रह नाही, पण झोपेतून जाग झाल्यानंतर काही माळांचा नेम तुम्ही करा आणि बघा जीवनामध्ये तो दिवस किती प्रसन्नतेने जातो, किती सकारात्मकता तुम्हाला मिळते. अहो, आजच्या काळामध्ये अशी सकारात्मकता देण्यासाठी अनेक कोर्सेस असतात, त्यांची हजारो रुपये फी असते, ती आपण भरतो, पण हे फुकट भगवंताचं नाम जे सद्गुरूंनी तुम्हाला मुखापर्यंत दिलंय ते अमृतपान का बरं आपण करत नाही? हा प्रश्न आपण स्वतःला विचारावा आणि या नामाचा अनुभव स्वतः घ्यावा आणि जीवन आपलं अत्यंत मंगलमय करून घ्यावं, हे समर्थांचं या श्लोकाच्या आधाराने सांगणं. आता उद्याच्या सत्रामध्ये आपण पुढील श्लोकाचं चिंतन करूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय राम जय राम जय जय.